आत्तसज्जधनुषा विशुस्पृशा वक्षयाशुगनिषङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम्. सज्ज धनुष्ये धारण करणारे, बाणांना स्पर्श करणारे, कधीही कमी न होणाऱ्या बाणांचे भाते बाळगणारे राम लक्ष्मण माझे रक्षण करण्याकरिता मार्गामध्ये नेहमी पुढे चालोत. सन्नद्धकवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथान्नश्च रामः पातु स लक्ष्मणः. नेहमी सज्ज असणारा, कवच म्हणजे चिलखत घातलेला, खडग आणि धनुष्यबाण धारण करणारा, जणू काही आमचे साक्षात मनोरथच असणारा, लक्ष्मणाबरोबरच जाणारा तरुण राम आमचे रक्षण करो.